मित्रांनो, तुम्हाला या स्टॉकमध्ये एक, दीड लाख, दोन, अडीच लाख, तीन लाख, पाच लाख, सहा लाख, आठ लाख, दहा लाख, बारा लाख ह्या बजेटमध्ये गाड्या उपलब्ध राहणार आहे. तर ह्या गाड्याचा व्हिडिओ जो आहे तो.
जायचं कुठे तेवढा सांग मला.
जय महाराष्ट्र मित्रांनो, आपलं सगळ्यात स्वागत आहे फटफटी बाबाच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज मी माझ्या मित्रासोबत चाललो आहे मौलाना आझाद कॉलेजच्या एक्झॅक्ट समोर कोणी नवीन काउंटर स्टार्ट केलेलं आहे म्हणे फोर व्हीलरचं. तर आपण तिथंच व्हिडिओ शूट करण्यासाठी चाललेलो आहे. तर माझ्यासोबत शेवटपर्यंत राहा.
पवन हरणे.
पवन हरणे. <laughs> तर मित्रांनो, मी आता जस्ट आहे चिकलठाणा एम I D सीमध्ये, मुकुंदवाडी लुपिन कंपनीचा हा रोड आहे. इथनं मी तुम्हाला सांगतो कसं काय कुठल्या रूटनं आपल्याला तिथपर्यंत पोहोचायचं आहे म्हणून. तर आता मी सरळ सरळ टी पॉईंटला चाललेलो आहे. टी पॉईंटवरून मी तुम्हाला सांगतो की तिथून कसं मोडायचं आहे, कसं जायचं आहे म्हणून. आणि ह्या ज्या गाड्या राहणार मित्रांनो, एकदम लो बजेट अशा गाड्या राहणार आहे असं मला कॉन्ट्रा ऑनरनं सांगितलेलं आहे, ज्याचं ते शोरूम आहे त्यांनी. महिंद्रा जे सी बीच्या शोरूमपाशी आहे. हा एम I D सीचा एरिया आहे. आपण एम I D सीमधनं चाललेलो आहे. हे महिंद्रा शोरूम, या साईडला प्रोझन मॉलचे काही रो हाऊसेस वगैरे आहे. पण राईट टर्न घेऊन गरवारे स्टेडियम रोड जो आहे त्या रोडने जाणार आहे समोर टी पॉईंटला. तुला दिसत नाही का? तर मित्रांनो, हा रोड जातो वखाड कंपनीकडं. वखाडपासनं आपल्याला परत राईट मारायचा आहे. राईट मारल्यानंतर सरळ सरळ टी पॉईंट येईल. टी पॉईंटवरून लेफ्ट मारून आपल्याला मौलाना आझाद कॉलेजकडे जायचं आहे. तर मित्रांनो, आपण आहे गरवारे स्टेडियम रोडला. या स्टेडियमवरती बरेच मॅचेस वगैरे झालेले आहे, टुर्नामेंट वगैरे, महिला इंटरनॅशनल क्रिकेट मॅचसुद्धा या स्टेडियमवरती झालेली आहे. हे का स्टेडियम का पुढे आहे?
काय समोर आहे हे कलाग्राम आहे.
हे कलाग्राम आहे मित्रांनो, कलाग्राम. या साईडला स्टेडियम आहे. तर तुम्हाला ह्या रोडने यायची गरज नाही आहे मित्रांनो, तुम्हाला फक्त टी पॉईंटला यायचं आहे. जे कोणी म्हणजे ज्याला माहिती नाही आहे, टी पॉईंटला जायचं आहे. टी पॉईंटपासनं सरळ बसस्टँड रोडला जायचं आहे. मौलाना आझाद कॉलेज जे आहे त्या रोडला हे शोरूम राहणार आहे. तर आपण तिकडंच चाललेलो आहे.
पॉईंट चाललेला रोड आहे, इथनं टी पॉईंटला आपल्याला जायचं आहे. रोडच्या उजव्या साईडला काम सुरू आहे. तर एकाच रोडवरती अपडाऊन म्हणजे येणाऱ्या गाड्या आणि जाणाऱ्या गाड्या एकाच रोडवर चालत आहे.
मोबाईल कोणता आहे?
आपण आता टी पॉईंटवरती आहे. हा टी पॉईंट एरिया आहे. टी पॉईंटपासून आपल्याला लेफ्ट जायचं आहे मध्यमवर्ती बस स्थानक. तर ह्या साईडला आपल्याला लेफ्ट टर्न मारायचा आहे. हात दे पवन, बस. इथून एकदम सरळ सरळ मौलाना आझाद कॉलेज येईल. हा टी पॉईंटचा एरिया आहे मित्रांनो. इथनं सिल्लोड फुलंब्री या साईडला बस जाते, काळी पिवळी अजून सुद्धा चालू आहे. आणि दुसरा विषय म्हणजे हे तुम्हाला दिसतंय का हे मित्रांनो, हे हर्सुल जेल आहे, हर्सुल कारागृह. तर इथं कमीत कमी सात ते आठ हजार कैदी राहतात. म्हणजे आरोपी जे आहे, आरोपी पकडा, कैदी पकडा, ते या हर्सुल जेलमध्ये राहतात. आणि ह्याच रोडला मित्रांनो जर तुम्ही लेफ्ट राईट साईड जर चेक करत चालला असाल गाडीवरती तर तुम्हाला ह्या साईडला बरेचसे शोरूम मिळतील सेकंड हँड कारचे. आणि सिटीमध्ये कमर्शियल वगैरे गाड्याचे शोरूम नाही राहत सेकंड हँडमध्ये, कमर्शियल गाड्याचे सिटीच्या बाहेर आहे. बट सिटीमध्ये तुम्हाला फोर व्हीलरचे लागल तेवढे शोरूम तुम्हाला तुमच्यासाठी उपलब्ध राहतील. जसं की ह्या साईडला तुम्ही नजर फिरवली तर हे एव्हरग्रीन शोरूम आहे. इथे बी भरपूरशा गाड्याचा स्टॉक आहे बघा, स्कॉर्पिओ वगैरे, अर्टिगा. इथं पण आपल्याला व्हिडिओ शूट करायचा आहे. त्याच्या बाजूला एकता ऑटो डील आहे. इथं भरपूरसे शोरूम आहे ह्याच रोडला. अजून थोडं पुढं गेल्याच नंतर एक जुबेर ऑटो डील म्हणून आहे, ते पण शोरूम आहे. तर भरपूरशा गाड्याचे शोरूम तुम्हाला ह्या रोडवरती मिळतील. रोडला सेवन ॲपल हॉटेल आहे बघा, दिसत असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर थोडं पुढे गेल्याच नंतर ताज रेसिडेन्सी म्हणून आहे, त्याच्या बाजूला मौलाना आझाद कॉलेज आहे. तर मौलाना आझाद कॉलेजच्या समोरच एक्झॅक्ट हे जे नवीन शोरूम खोललं आहे हे आहे. तर आपण तिथंच चाललेलो आहे. तिथं गेल्याच नंतर मी तुम्हाला स्टॉक वगैरे काय काय आहे ते सुद्धा ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, कोण कोणत्या गाड्या त्यांच्याकडे उपलब्ध वगैरे. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना मित्रांनो, नक्की लाईक करा, लाईक करा, शेअर करा. आणि जे कोणी नवीन फर्स्ट टाईम व्हिडिओ पाहत आहे, यूट्यूबला पाहत असाल तर सबस्क्राईब करा, फेसबुकला पाहत असाल तर फॉलो करून घ्या. आपल्याला या साईड टर्न मारायचा, गाड्या पाहून घ्या आहे का. तर मित्रांनो आपण आता शोरूमच्या एक्झॅक्ट बाजूलाच आलेलो आहे. थोडं पुढं गेलं की शोरूम लागेल.
तर हे शोरूम आहे मित्रांनो. ह्या गाड्या वगैरे आता इथं कोणकोणत्या गाड्या स्टॉकमध्ये उभ्या आहे त्या सगळ्यात सगळ्या मी तुम्हाला दाखवतो. हा तर बघा, ब्रेझा वगैरे आहे, अर्टिगा आहे, फॉर्च्युनरसुद्धा स्टॉकमध्ये, भरपूरशा गाड्याचा स्टॉक आहे मित्रांनो इथं. फुल एकदम तुमच्या डिमांडच्या हिशोबानं एकदम फुल टू धमाल असा स्टॉक <laughs> यांच्याकडे उपलब्ध आहे. तर हा गाड्याचा स्टॉक आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मित्रांनो नक्की कमेंट करून सांगा. हा पूर्ण डिटेलसोबत आपण व्हिडिओ यूट्यूबवरती लाईव्ह करू किंवा फेसबुकवरती लाईव्ह करू. तर नक्की तुम्ही नवीन असाल, फर्स्ट टाईम व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करून घ्या. ह्या गाड्याचा आपण डिटेलसोबत व्हिडिओ शूट करणार आहे.